ती पण खालना पड खालना.
फुलं आहेत, फुलं फुलं.
तर जय शिवराय मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज ना आपला असा वेगळाच एक ब्लॉग होणार आहे, कारण का आज आपण चाललो भाजीला, कुवाळ्याच्या भाजीला. जसं मित्रांनो आपली पाठी गँग बघा, अजून पण मित्रांनो पाठी आपली गँग आहे. आपण जरा पुढे आलोत ही इंट्रो बनवायला, तर जरा आजच्या इंटरेस्टिंग ब्लॉगला सुरुवात करूया. आपला पाठचा अँगल घ्यायला लागतो. मित्रांनो हे बघा आपल्या कारव्या बघा किती आहेत. हे बघा मित्रांनो पूर्ण हा जंगल आहे ना, तो पूर्ण कारव्यांचा आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या. हे बघा कारव्यांची मित्रांनो कमीच नाही. आणि मित्रांनो इथनं जो सीन येतोय ना, हा काय एक नंबर तो बघा, पूर्ण आपल्या पाठी पूर्ण ब्लॅक झाला. मला माहिती तुम्हाला दिसतंय की नाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये, पण आपल्या पाठी बघा पूर्ण असा ब्लॅक झालाय.
पाऊस बघ कसा पडतो तुला.
मित्रांनो पाऊस बघा कोपऱ्याला, पूर्ण आपल्याकडे पाऊस आलाय. आणि मित्रांनो आपण आता बहुतेक तरी आपल्या इथं पोहोचत चाललोय भाजीच्या ठिकाणी. इथून मित्रांनो आपण पुढे गेलो ना, हा बघा हा समोर जंगल, ह्याच्या पलीकडे मित्रांनो आपण गेलो ना तर डायरेक्ट आपल्याला भाजीचा असा पूर्ण असा माल भेटेल. तिथं आपण भाजी काढायची आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी. तुम्हाला दाखवेन मित्रांनो नक्की तुम्ही. आणि आता मित्रांनो आपण आता आपल्याला पाऊस मित्रांनो पडतोय आणि आपण आता चाललोय सावकाश. हे बघा आपले मित्रांनो आपली गँग.
मराठा
आणि मित्रांनो बघा पाऊस आलाय खूप. आपण आता रेनकोट वगैरे मित्रांनो काहीच आणले नाही, छत्री पण नाही आणले, कारण काय मित्रांनो आपण आता आलो भाजीला. हे बघा मित्रांनो पाठी आपल्या, हे बघा तो का पूर्ण मित्रांनो पाऊस आलाय. आपला फोन मित्रांनो कव्हरमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला एवढा काय सर्व क्लिअर दिसणार नाही कदाचित.
आणि जाताना आपण खेकड्या पण बघू.
तर मित्रांनो जाताना आपण नक्कीच खेकड्या बघू.
हो तिला काय
हे बघा हे पूर्ण वाला सावकाशा लेफ्टला. मित्रांनो आपण बघा वर पोहोचलो आता. आता मित्रांनो नक्की आपल्याला भाजी भेटणार ह्याच मित्रांनो. हे बघा भाजी, हे बघा ही भाजी समजा ह्यातली असते पण मित्रांनो बघा ह्या पूर्ण संपूर्ण मित्रांनो टेपामध्ये भाजी असते. तर चला आता भाजी आपण काढूया.
डोंगर किती वाटत तुझे मला?
आणि मित्रांनो ढग वाटते ना, ढग मित्रांनो एकदम आपल्या जवळ ढग वाटतात.
आता इथं
आम्ही
आणि मित्रांनो बघा आम्ही आता थोडक्यात रस्ता मित्रांनो चुकलो, तरी पण मित्रांनो बघा आपले गँग
हे वारले वारले वारले.
तो लागला पकड.
आणि ते बघ, पाऊस बघ.
आणि मित्रांनो बघा पूर्ण आता पाऊस आलाय. आम्ही मित्रांनो सगळ्यांना पावसामध्ये भिजतोय.
हे धर.
हा हा हे झाडाखाली नाही ह्या काटे कोंबडी खाली नाही.
आई बघ गावातली कुत्री.
हे मित्रांनो आम्ही तर गेल्या वर्षी आलतो ना तेव्हा ह्या झाडाखाली आम्ही फरसाण खाल्लेला.
आई आणखी किती लांब आहे? त्यांचा पाऊस आहे, मी पाऊस घेणार आहे.
आणि मित्रांनो गेल्या वर्षी एवढा पाऊस होता पण एवढा मित्रांनो पडत नव्हता. म्हणजे आम्ही जेव्हा मित्रांनो घरी यायला निघालो भाजी काढून तेव्हा मित्रांनो पाऊस आलेला.
पण हार किती बनवते लागते.
आणि मित्रांनो आपल्या स्वतः हर्षद पनवते आलाय, त्यामुळे मित्रांनो असा पाऊस असला ना मित्रांनो का खूप आपल्याला असा आनंद भेटतो.
म्हणजे भाजीच आहे.
तर बघा मित्रांनो आपण आता नाश्ता करतोय. आपली मित्रांनो गँग बघा, आता आपण नाश्ता करणार.
भाजी खाणार मला.
बघा
कातकरा मला बाबा.
आपल्या मित्र पाठी गँग बघा, त्या नुसते हाव झाले, सर्वजण भाजी करतायत.
काय रे ए सांग, कातकरा बघून घ्या.
हा पण मित्रांनो आपण पहिले पेट पूजा करणार, मग बाकीचा बघणार. हात करा, हात करा एकदा वहिनी, हात करा, परत येऊ नका. ओ तुझ बोके हात कर. आणि मित्रांनो भाजी बघा, हे बघा लोकांनी मित्रांनो आता पिशव्या भरत घेतलेल्या हो का मित्रांनो, पिशवी भरली सुद्धा. आणि अजून मित्रांनो मी सुरुवात नाही केले. आणि मित्रांनो ह्या आईची चला की जाम जोरात असते, हे बघा. आणि मित्रांनो आपल्या समोर पाऊस किती आला बघा, आपला सोम बघा पहिल्यांदा आलाय. सोम गाणं बोल नाही मित्रांनो, आता गारटलाय वातावरण मित्रांनो, आता खूप गार आहे, पण आपण नंतर गरम होणार, हे बघा. आणि मित्रांनो आता आपल्या समोर बघा किती भाजी आहे. मित्रांनो पाऊस खूप आहे मित्रांनो, आपण आता मध्ये मित्रांनो शूटिंग बंद केलेली मी. आणि मित्रांनो हे बघा जन्नत, इसको बोलते जन्नत.
मी तुझा टकडा हर मी पुरी करीन हार एक विश. डोळ्यामध्ये पाणी नको पाणी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
तर बघा मित्रांनो आपण आता मगाशी आपला ब्लॉग मित्रांनो बंद केलेला, कारण पाऊस पण खूप आलेला नाही मित्रांनो, आपला फोन थोडासा भिजलेला आहे बघा, त्यामुळे मित्रांनो आता ऊन पडलाय ना, सो मी फोन पूर्ण मित्रांनो आता फोन माझा पूर्ण सुकवला आहे आणि परत आपल्या ब्लॉगला सुरुवात केली. आणि बघू किती भाजी काढली, दाखव अगं, दाखव एकदा दाखव.
अरे कुठे पिशवी आहे सगळे, काय हे काय देवा.
मित्रांनो भाजी बघा काय बघा, आणि गोन भरली आई बोलते काय नाही भेटलंय, दाखव मयूर. हे बघा मित्रांनो भाजी. आणि आता ना मित्रांनो आम्ही का पूर्ण अशी भाजी आता काढली.
आणि बघा मित्रांनो, आता आपण भाजी इथे ह्यावी सर्वांनी भाजी खूप काढले, दमच नाही कोणाला.
कशाला जा.
मित्रांनो हे बघा ट्रिक, ट्रिक बघा मित्रांनो, ट्रिक बघा, डायरेक्ट त्यांनी पाटणीला लावले.
पाय बघा.
आणि पाय बघा तिचे, त्यांचा पाय कापला कशाने तो,
निला निला.
ह्याचा पाय कशाने कापलाय?
कुठला?
काय ते लाल लाल
लाल लाल आहे. ए ते हे आहे चिकन पाय बघ पण.
मित्रांनो आपण इथं वर गेलेलो भाजी काढायला, तिथून आता आपण पूर्ण हा आहे ना मित्रांनो, हा आपला सर्व इलाका आहे बघा, हे सगळी भाजी आहे बघा. हे बघा, हे दिसते ना गवत गवत मित्रांनो, सगळी भाजी आहे ही. ज्याला मित्रांनो ही फुलं आलीत ना व्हाईटवाली, सगळी भाजी आहे मित्रांनो ती.
कोण हे कोण ठेवलीस पिशवी ती तुझी डोंगरची आई.
हो माय गॉड मित्रांनो, आपल्या डोंगरची इकडे भेटले हो का?
डोंगरचे एक नांगडा मोठा आणि एक नांगडा बारीक असला ना का डोंगरची. तुला काय माहिती मग, मला नाही माहिती.
नाही, डोंगरची जात 8 पाय असतात. अरे दीदी, अगं डोंगरच्या इकडे 8 पाय असतात,
सोला बारा बोललास ना.
12. मित्रांनो बघा आमच्या कायम पाठीमाग नाही. ए पडलो असतो आता, पण पडला बस लगेच हायलाइट करीन. आणि बघा मित्रांनो, आम्ही आलो भाजीला आणि ही गँग चालली आता खेकड्या काढायला. हे ते डोंगरचे आहे ना एक एक, अरे तो हे आहे वाटतं काय रे, नाड्या नाड्या ना. अरे त्यांनी बघ वाटोला केला, हा अक्कलच नाही रे नयन. अरे एवढा चांगला त्यांनी उलटी दगड पलटली. तो बघ, ती बघ, तेव्हा दोन्ही दोन्ही चांबल्या. आणि मित्रांनो हे बघा, ह्यांनी दोन्ही खेकडे चांबल्या बघा, दोन्ही तिचा एक कवटीवर काढले. हो माय गॉड, पियुष बसवते, पियुष हास एकदा स्माइल कर एक. हे मयूर, अरे दोन डोंगरच्या या आरशाने दोन्हीला कचाकच मोडल्या. मित्रांनो हे बघा डोंगरची पिल्ले सोडल्या आता.
दाखव दाखव दाखव. हो.
काय पाहिजे डोंगरी पाहिजे.
उघड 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 उघड. उघड उघड.
एका नांगडीवर नको आपला.
डोंगर सारखं उघड.
एका नांगडे दोन असं नको आपल्या नांगडे पाहिजे. तो पडलो. ते चालते बघ, चालते. ए, थांब, थांब.
आता बाप.